नमस्कार, कसे आहात सगळे? छान ना? आज तुम्हाला मी झणझणीत अशी खानदेशातली मटकीची उसळ शिकवते. चला मग, त्यासाठी मी घेतलंय उभा कांदा कापून घेतलाय, खोबऱ्याचे उभे काप करून घेतले, आलं घेतलंय, लसूण घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, इथं बारीक कांदा कापून घेतलाय, एकच कांदा घेतला आणि एक टमाटा घेतलाय. इथं मी कांदा लसूणचा एक दीड चमचा मसाला घेतलाय. आपण आता कांदा खोबरं भाजून घेऊया लालसर. असं मी कांदा आणि खोबरं मस्त लालसर थोडं तेल टाकून भाजून घेतलंय. आता आपण मसाला वाटून घेऊया. कांदा खोबरं घेतलंय मी भाजलेलं, त्यात 2 हिरव्या मिरच्या टाकते, छान छान लागते मटकीची उसळ. लसूण टाकते, आलं टाकते आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकते. हे आपण चांगलं बारीक असं पेस्ट दळून घेऊया बारीक. मसाला मी छान असा बारीक वाटून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि matki मी 5-6 तास भिजवून घेतली आणि रात्रभर त्यातलं पाणी नितळून घेतलं आणि मग रात्रभर नुसती झाकून ठेवली. बघा आपल्या मटकीला एकदम छान मोड आले, बांधून वगैरे ठेवायची पण गरज नाही, मस्त मोड येतात. आता मी तेल घेतलं आहे 2-3 पळ्या, तुमच्या आवडीनुसार तेल घ्या. त्यात मी थोडं मोहरी टाकते, जिरं टाकते आणि आपण बारीक कापलेला कांदा आहे तो असा थोडा लालसर परतून घेऊया. कढीपत्ता घेतला आहे मी. कांदा आपला असा छान थोडासा लालसर परतून घेतला आहे मी. त्यात मी थोडंसं धना पावडर टाकते, थोडे जिरा पावडर टाकते, लाल तिखट टाकते, लाल मिरची पावडर 2 चमचे, हळद टाकते थोडी, 1 चमचा गरम मसाला टाकते आणि आपला कांदा लसूण मसाला टाकते. छान परतून घेऊया मस्त. आपला मसाला वाटला होता आपण तो टाकूया आता. तुम्हाला बघा जेवढी मटकीची उसळ करायची तेवढी, नाही तर बाकी मसाला ठेवून द्यायचा, दुसऱ्या भाज्यांना पण कामात येतो. आपला मसाला छान तेल सुटोस तर मस्त परतून घ्यायचा आहे आपण. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलंय. मसाला जर छान परतले गेला ना तर मस्त भाजीला पण चांगला हे येतो. बारीक चिरलेला टमाटा टाकते आणि छान परतून घेते, म्हणजे आपल्या भाजीला मस्त तर्री पण येईल.
आपला टमाटा पण छान मस्त मिक्स होऊन गेला आहे मसाल्यात. मसाल्याला भरपूर तेल सुटलं आहे. त्यात आता मी matki टाकते आणि छान असं परतून घेते आणि मग पाणी टाकते. matki छान परतली मी मस्त. त्यात आपण ज्या भांड्यात मसाला दळला होता ते भांडं छान हे करून घेऊ धुवून, म्हणजे आपला मसाला वाया नाही जाणार. आणि आपल्याला जेवढी पातळ हवी आहे मटकीची उसळ तेवढं आपण पाणी वाढवूया. मस्त आपल्या matki ला अशी तरी आली आहे मस्त. आता थोडी उकळली की मग मी झाकण झाकून एक 5-6 मिनटं म्हणजे matki थोडी शिजोस्तर झाकून ठेवूया. आपली matki शिजायला जास्त वेळ नाही लागत, मोड आलेली matki पटकन शिजते. एकदम छान matki झाली आहे आपली. चवीनुसार मीठ टाकूया आणि आपण आता झाकून ठेवूया आपली मटकीची उसळ. हे बघा, आपली matki पण चांगली शिजून गेली आहे आता. हे बघा, छान शिजली आहे, किती छान कलर आला आहे तुम्ही बघू शकता. मग आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि मस्त तुम्हाला आज माझी खानदेशातली झणझणीत अशी मटकीची उसळ कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ संपण्याच्या आत माझ्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी ही मटकीची उसळ जर तुम्ही केली ना, दुसरी भाजी विसरून जा. इतकी छान कलर आला आहे आपल्या भाजीला, बघू शकता. नक्की ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही मटकीची उसळ करून बघा. सगळे घरातले खुश नाही झाले तर मला कळवा.